जास्त एक्सायटेड आहोत आमचं घर बघण्यासाठी. आम्ही सो आताच आम्ही घर वगैरे उघडलं, घरी घरात आलो आणि आता तुम्हाला घर दिसत असेल माझ्या मागे. तर आता आमचं सगळी शॉपिंग झालेली आहे आणि तुम्ही शॉपिंग बघू शकता. ट्रॉली भरून दोन पिशव्या मोठ्या भरून आहेत, प्लस इथे एक मोठी पिशवी भरून आहे. अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास हजारापर्यंत आमचं सामान झालेलं आहे, एवढी खरेदी झालेली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सो जसं की तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला, आम्ही भारतातून स्वीडनमध्ये काल आलो होतो आणि काल रात्री आम्ही पोहोचलो खरं तर. सो खूप जास्त दमलो होतो आणि त्याच्यानंतर छान रात्री आराम वगैरे झाला आणि आज सकाळी आता आम्ही बॅग्स वगैरे आमच्या सगळ्या भरून आम्ही चाललो आहोत आमच्या अपार्टमेंटच्या इथे, जिथे आपलं घर आहे, जिथे आम्ही घेतलेलं होतं. सो ते तिकडे तुम्हाला दाखवणारच आहे मी, ते घर कसं आहे काय आहे, तर तिकडे जाणार आहोत. विक्रांत आता त्या अपार्टमेंटच्या आमच्या घराच्या कीज घ्यायला गेलेले आहेत. सो ते घेतले की मग आपण जाऊया. तर त्याच्या आधी सगळं आमचे जे बॅग्स वगैरे आहेत ना ते सगळं भरून ठेवलेलं आहे, सगळं रेडी झालेलं आहे. विहिकाचा आवरून झालेला आहे. हाय. <laughs> आणि काल आम्ही हॉटेलमध्ये आलो तर हॉटेलची रूम पण तुम्हाला दाखवते आणि बाहेरचा व्ह्यू पण दाखवते. खूप सुंदर आहे. म्हणजे ना मला खरंच खूप म्हणजे जेव्हा आम्ही इथे राहिलो होतो ना तेव्हाची आठवण आली, जे जो व्ह्यू बाहेर दिसायचा ना अगदी तसाच दिसतोय. आणि म्हणलं की नाही का सगळ्या गोष्टी अशा रिकॉल व्हायला लागल्या. तर चला तुम्हाला दाखवते. हो, ही आहे इथल्या हॉटेलची रूम. मस्त इथे एक स्टुडिओ अपार्टमेंट जसं असतं ना तशी रूम आहे. किचन वगैरे सगळं दिलेलं आहे त्यांनी याच्यामध्ये. किचन आहे, डिशवॉशर आहे, त्याच्यानंतर ओव्हन, फ्रीज वगैरे आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बेड, सोफा आणि हा सोफा कम बेड आहे. सो इथे डायनिंग टेबल आणि बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते बघा. तर विक्रांत घराच्या कीज वगैरे घेऊन आले आणि आम्ही आमच्या सगळ्या बॅग्स घेऊन आता बाहेर आलेलो आहोत हॉटेलच्या. कॅब बुक केलेली आहे, कॅब येत आहे आता थोड्या वेळामध्ये. पाच मिनटं लागतील ना अजून?
पाच मिनिट.
तर पाच मिनटं देतो आणि पाच मिनटं एवढ्या थंडीत थांबायचं आहे ना, बापरे खूप जास्त थंडी आहे.
पण तरी छान वेदर आहे आज, कारण का पूर्ण फुल सन आहे आणि टेन डिग्रीच्या आसपास जाणार आहे, त्यामुळं चांगलं आहे.
आज हां जाणार आहे, हां
एवढी खूप एक्स्ट्रीम थंडी नाहीये.
हा अगदी मायनसमध्ये वगैरे नाहीये पण तरी वाजतीये.
<laughs> तरी आहेच. <laughs>
<laughs> आणि जसं मी तुम्हाला दाखवलं की नाही का आज पूर्ण छान ऊन आहे, बाहेरचा व्ह्यू पण मस्त आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे.
आणि चला.
आणि आपली आपली फेवरेट बिल्डिंग टर्निंग टॉर्च.
हा येस, इथून दिसतीये ना. एक मिनिट. सो इथून माझ्या मागे तुम्ही बघू शकता ही जी बिल्डिंग दिसतीये टर्निंग टॉर्सो, ही खूप वेळा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलेली आहे याच्या आधीच्या स्वीडनमध्ये जेव्हा व्हिडिओ आपले होते तेव्हाचे. तर चला आता कॅब येईल, सगळे बॅग्स वगैरे कॅबमध्ये ठेवूया, घरी जाऊया आणि नंतर बोलते तुमच्याशी. सो आता आमची कॅब आलेली आहे आणि चला आपण ठेवूया सगळं सामान आतमध्ये. होतंय बॅग्स. हा
Can I keep it ahead?
Yes, yes, yes.
Yeah.
No problem.
या <laughs> चला.
Oi, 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 oi.
Where are you from?
Sweden.
Sweden.
I sleeping in the English.
Oh.
Yeah.
<laughs>
<laughs> So आम्ही आत्ताच या कॅबने उतरलो आणि सगळे सामान वगैरे बाहेर काढलं. आता आहे आपली बिल्डिंग. सो ही बघू शकता ही आहे आमची बिल्डिंग आणि याच्यामध्ये सेकंड फ्लोअरला आपलं घर आहे. सो चला जाऊया आणि आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत आमचं घर बघण्यासाठी, आम्ही जिथे राहणार आहोत स्वीडनमध्ये ते बघण्यासाठी आणि तुम्हाला सुद्धा दाखवण्यासाठी. तर चला, मी का तर कॅबमधून लगेचच उतरले की चला चला आपल्याला घरी जायचंय. तर इथं विक्रांत कीज लावतायत आता आणि इकडे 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 मग
धरे मी तिथं ठेव, मी बाहेर.
काहीतरी पॉज झालतं. हा चला चला, हॅलो, लिफ्टचं बटन दाब माव, लिफ्ट ओपन कर. लिफ्ट हे का इथे विक्रांत विलास सरोदे.
अच्छा,
चला, आली आली.
ती छोटी कुठे आहे?
इकडे इकडे. चल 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 पुढे चल.
चल चल चल. बॅग आली.
इथेच थांब, इथेच थांब. नो ते नाही दाबायचं.
दोन नंबर.
दोन नंबर हे दाब. Very good. <laughs> चलो, सेकंड फ्लोअर. सो आताच आम्ही घर वगैरे उघडलं, घरी घरात आलो आणि आता तुम्हाला घर दिसत असेल माझ्या मागे. एम्प्टी हाऊस आहे पूर्ण, एकदम आपलं नवीन एकदम कोरं करकरीत घर असतं ना तसं एकदम एम्प्टी आहे. सो आता हळूहळू थोडं आम्ही डिझाईन करणार, सेटअप करणार, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच पुढे. तर आता ज्या मेन गोष्टी आम्हाला घरात लागणार आहेत इनिशियल लेवलला, तर ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला आम्ही चाललेलो आहोत आयकियामध्ये. तर चला आता आपण आयकियामध्ये जाऊया आणि तुम्हाला पण दाखवते की आम्ही काय काय शॉपिंग करतोय. तर आता आम्ही पोहोचलो आहोत आयकिया शोरूमच्या इथे आणि बरीचशी शॉपिंग करायची आहे तुम्हाला म्हणलं मी, आणि आमची फ्रेंड पण येणार आहे आमच्याबरोबर. सो विहिका तर कधीपासून तिची वाट बघून बघून झोपली स्ट्रोलरमध्ये ॲक्च्युली, कारण तिच्याकडे छोटंसं बेबी आहे आणि विहिकाचं ते अगदी लहानपणापासून फ्रेंड आहेत दोघं पण. सो ते येणार आहे आणि चला आता जातो आतमध्ये आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. कसं वाटतंय परत एकदा आयकियात येऊन?
<laughs> भारी वाटतंय ना.
<laughs> परत सगळ्यात पहिल्यांदा आलतो तेव्हा आपण आलतो ना आयकियामध्ये शॉपिंग करायला, आणि आता परत एकदा.
हो, मस्त वाटतं.
<laughs> सगळ्यात आधी तर पॅन बघूया, पॅन बघतोय आम्ही की किती साईज, भरपूर साईजेस आहेत याच्यामध्ये आणि हे वेगळं घ्यायचं आणि त्याचं लीड जे असतं ते पण आपण वेगळं बाय करू शकतो. इथे साईजेस दिलेले आहेत बघा. मला वाटतं हे पण ही बरोबर होईल का एवढी ही साईज ठीक आहे ना, व्यवस्थित आहे.
हम्म. हा, व्यवस्थित आहे.
त्याची लीड्स घ्यायची.
हम्म.
<laughs> नाही नाही. ही का? हां, हे काय कशासाठी पण?
याच्यासाठी, विहिकासाठी किंवा चहा वगैरे बनवण्यासाठी असं काही छोट्या आपल्या. आणि पहिल्यांदा म्हणजे स्वीडनमध्ये आम्ही इतके वर्ष राहिलो ना, पहिल्यांदा मला कुकर दिसलेला इथे आणि मी उगाचच आणलं का इंडियावरून?
<laughs> पण जर कोणी येणार असेल तर आहे त्यांचं प्राईस पण इथे आहे फाय नाईन्टी नाईन.
ऑलरेडी मी इंडियावरून आणला कुकर. तर हा म्हणजे आहे, म्हणजे असं काही हां थोडा आपल्याकडे स्वस्त मिळणार, हे इथं महागच आहे.
आपल्याकडे थोडं स्वस्त भेटेल.
पण कुकर आला म्हणजे म्हणजे बघा किती छान.
हम्म.
आणि हे आपल्या तीन भांड्यांचा सेट आहे इथे दिसतोय बघा. बिर्याणी वगैरेला आपल्याला चांगला यूज होईल याचा.
हम्म. टाक
तर आता आम्ही इथे ब्लँकेट्सच्या सेक्शनला आलेलो आहोत आणि ब्लँकेट्स आहेत ना, तुम्हाला इथे मला आवर्जून दाखवावं असं वाटतंय की इथे येल्लो कलरचे जे ब्लँकेट्स आहेत ना, इथे येल्लो काय म्हणतात, येल्लो कलर जे दिसतोय तर तो थोडासा कमी जेव्हा थंडी टेम्परेचर असते ना त्याच्यासाठी हे आहे.
टेम्परेचर.
थोडंसं जास्त टेम्परेचर म्हणजे स्नो वगैरे जर पडत असेल आणि खूप जास्त टेम्परेचर असेल त्याच्यासाठी हे ऑरेंज कलरचं आहे. याच्यावरून आपल्याला कळतं, तर बघा इथे दिलेलं आहे, याच्यावरून आपल्याला कळतं की ते किती वॉर्म आहे आणि किती नाही ते. सो याच्यामध्ये पण डबल आहे, डबल हां हां येस, रूममध्ये ऑलरेडी हीटर असल्यामुळे असं खूप गरम थंडी वाजत नाही आतमध्ये घरात, त्याच्यामुळे आपल्याला येल्लो ठीक आहेत आपल्याला, नाही का?
पण रूम रूममध्ये ऑलरेडी हीटर्स असतात. विकाचं रडणं चालू आहे, टॉईज पाहिजे. <laughs> चल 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 टॉईज घेऊ.
विकाला टॉईज पाहिजे. हो चल आपण घेऊया टॉईज, चल चल टॉईज घेऊया.
Let's go. अगं ते कवर कवर घ्यायचे.
तर आता बरीचशी शॉपिंग झाली, तुम्ही बघू शकता आमचं ऑलरेडी अर्धी जो जी ट्रॉली आहे ना तिथं भरलेली आहे. आणि खूप लहान लहान गोष्टी म्हणजे आपल्या डेली लाईफमध्ये ज्या लागतात ना, कप बशीपासून अगदी चमच्यांपर्यंत सगळ्या गोष्टी घ्यायच्यात आम्हाला. आता सगळंच घेणं चालू आहे एकदम, काय म्हणतात, एक एक चम्मच चम्मच घेतोय आम्ही. <laughs> तर स्पूनचे पण किती सारे प्रकार आहेत बघा ना, इथं सगळे लावलेले आहेत साईजनुसार आणि पॅटर्न वगैरे. आता इथं गोल्डचे आहेत बघा, गोल्ड प्लेटेड आणि थोडेसे रोज गोल्डमध्ये.
तर आमच्या आयकियामध्ये थोडीफार शॉपिंग, थोडीफार नाही म्हणजे बरीचशी शॉपिंग झाली आहे, अजून राहिली आहे शॉपिंग. तर ती करायच्या आधी जेवणाचा टायमिंग झाला होता आणि भूक खूप लागली होती, तर त्याच्यामुळे विहिकाला पण भूक लागली होती. मग आम्ही आयकियाच्याच रेस्टॉरंट आयकियाच्याच रेस्टॉरंटमध्ये आलो जेवायला.
<laughs>
सो आता आम्ही जेवण घेतलेलं आहे. इथे आहे चिकन फिले, त्याच्याबरोबर येतो, हो टॉईस घेतलं मी, त्याच्याबरोबर फ्रेंच फ्राईज येतं, सॅलड येतं आणि दोन प्रकारचे सॉस येतात.
टॉईस. हा,
तर विक्रांतनी पण तेच घेतलेलं आहे. आणि इकडे माझ्या फ्रेंड्स पण बसलेल्या आहेत. तुम्हाला मी म्हणलं होतं की फ्रेंड्स येणार होते आणि त्याच्याबरोबर छोटासा बेबी पण आहे, विकाचा फ्रेंड हो ना, विकाचा फ्रेंड आहे ना, रिवियार्थ.
विकाचा फ्रेंड आहे. हो हो,
काय नाव आहे? हा रिवियार्थ. आणि इकडे एक फ्रेंड आहे विकाची, न्यू न्यू फ्रेंड हो ना, हाय बेबी.
बेबी आहे, बेबी आहे. हो, खाऊ खातीये ना तू पण खाऊ का? हा?
सो आता आम्ही छान जेवण करणार आणि जेवण झाल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. नो माऊ, नो नो नो. तर आता आमचं सगळी शॉपिंग झालेली आहे आणि तुम्ही शॉपिंग बघू शकता. ट्रॉली भरून दोन पिशव्या मोठ्या भरून आहेत, प्लस इथे एक मोठी पिशवी भरून आहे आणि जवळपास मला वाटतं सहा हजार एस सी केचं सामान झालेलं आहे. म्हणजेच आपल्या इंडियन रुपीजप्रमाणे अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास हजारापर्यंत, बरोबर ना, अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास हजारापर्यंत आमचं सामान झालेलं आहे. एवढी खरेदी झालेली आहे आणि सगळ्या लागणाऱ्या गोष्टी, इनिशियल लेवलच्या ज्या गोष्टी असतात आपल्या घरासाठी, त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. आणि अजून डेकोरेटिव्ह काही वस्तू आहेत तर त्या आपण नंतर हळूहळू घेऊच, पण आता खरंच ह्या गो सगळ्या गोष्टींची गरज होतीच आता. तर चला आता थोड्या वेळातच हे आम्हाला बसने घेऊन जाणं तर आता शक्य नाही आहे, त्याच्यामुळे कॅब बुक केलेली आहे विक्रांतनी. तर आता कॅब थोड्या वेळात येते, आपण सगळं सामान घरी घेऊन जाऊ आणि सगळं परत अजून लावायचं सुद्धा आहे. सो भरपूर कामं आहेत. <laughs> Bye bye. So चला आम्ही घरी गेल्यावर बोलतो म्हणा, आम्ही घरी गेल्यावर बोलतो.
मी दिवस फोटो.
हम्म.
सो आयकियामधून सगळी शॉपिंग करून आल्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे लावल्या, सगळं किचन सेट केलं. नॉर्मली तर आम्ही किचनच्याच वस्तू घेतल्या होत्या आणि प्लस ब्लँकेट वगैरे ते तुम्हाला दाखवलं. सो असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.